श्री स्वामी समर्थ. कशी आहात सगळी मंडळी? मजेत आहेत ना? मजेतच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपल्या सर्वांच्या हृदय कमलात अधिष्ठित असलेले आपले श्री स्वामी समर्थ महाराज, की ज्यांच्या स्वतेजाने व्याप्त असणारे इंद्रियांच्या पलीकडचे आद्य अगदी सूक्ष्म असे अनंत शिवरूपाचे ध्यान, परम तेजस्वी ज्योती स्वरूप आनंदघन चिदात्मरूप स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आज आपण सुरुवात करणार आहोत. नाही जन्म नाही नाम नाही कुणे माता पिता, प्रकटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नानासाहेबांनी हे जे महाराजांवरती लिहिलेलं गुरुस्तवन आहे खरंच खूप अप्रतिम आहे. ज्या वेळेला या एकेका अक्षराचा एकेका ओळीचा अर्थ तुम्ही ज्या वेळेला समजून घ्याल त्यावेळेला खरोखर आपली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणापर्यंत पोहोचते हे निश्चितच आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की स्वामी समर्थ महाराजांनी आजवर त्यांचे किती शिष्य घडवले आणि किती लोकांना त्यांच्या पादुका, मुखकमल, साक्षात त्यांच्या मुखातून प्रकट झालेले गणपती बाप्पा, अशा बऱ्याच गोष्टींचा संग्रह की जे केले 35 वर्ष ते 30 वर्ष झाले त्या गोष्टीसाठी कार्य करत आहात, त्यांच्यावरती स्वामी समर्थ महाराजांचा वरद हस्त कशाप्रमाणे आहेत हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. पण त्यापूर्वी आजचा सुंदर अनुभव तुम्ही सगळ्यांनी अगदी शेवटपर्यंत ऐकावा हीच सर्वांना विनंती आहे. आजचा अनुभव सांगायचा म्हणजे हे दुसरे तिसरे कोणी नाही आहेत, साक्षात स्वामी समर्थ महाराजांचेच चिद साक्षात्कारी असं म्हणतात की ज्यांनी आपल्या विश्व कल्याणासाठी त्यांचं आयुष्य घालवलं. असेच आपल्या सगळ्यांना माहिती आहे पिठले महाराज, त्यांचाच अनुभव आज तुम्हाला सांगणार आहे.
अत्यंत श्रीमंत व्यापारी आणि कुलशीलवान घरात जन्मलेला मुलगा म्हणजेच कोण, तर परमपूज्य पिठले महाराज. वेळ येतात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या कार्याची जबाबदारी पेलण्याची आठवण करून त्यांना जशी दिली, तसे श्री स्वामी समर्थ महाराजांनी पिठले महाराजांना तेजाची तपस्या पूर्ण करण्यास सांगितली. आणि जशी ती प्रार्थना त्यांची पूर्ण झाली, श्री स्वामी समर्थांना त्यांनी प्रार्थना केली. त्यानुसार पुढे नरसोबाच्या वाडीला जाऊन संगमावरती श्री स्वामी समर्थ महाराज व श्री श्रीपाद श्री वल्लभ यांनी तपश्चर्येपूर्वीची दीक्षा परमपूज्य पिठले महाराज अर्थात नारायणदास श्रीपाद श्री वल्लभ पिठले बनले. मागील सर्व मायापाश मोहबंद सगळे समाप्त झाले. म्हणजे जे मायेचं आवरण होतं, जे नातेसंबंधांचं आवरण होतं, जी मोहमाया होती ती सगळी आता संपलेली होती. पैसा असो किंवा आपले रक्ताचे नाते असो, आता सगळं काही फक्त सगळं सारखंच दिसणार होतं. जीवात्मा म्हणजे परमपूज्य पिठले महाराज एक प्रकारे हंस बनून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चैतन्य सरोवरात विरासाठी तत्पर झाले. मानसरोवराजवळ 12 वर्ष व त्र्यंबकेश्वरी 36 वर्ष अशी तेजाची कठोर तपश्चर्या त्यांनी पूर्णत्वास नेली. श्री स्वामी समर्थ महाराजांनी पिठले महाराजांच्या रूपाने लोकोद्धार, लोकहित व वेदोक्त धर्मप्रचाराची धुरा हाती घेतले आणि या तेजाच्या अतिविलक्षण धारा अनुभवाने पिठले महाराजांना काळाचा, ब्रह्मांडाचा वेध घेणारी दिव्यदृष्टी लाभली. त्याचबरोबर रूप मायेशी बांधलेली दृष्टी जी होती ती नष्ट झाली. जगाच्या दृष्टीने अंध झालेल्या पिठले महाराजांना कधी मदतनीस परावलंब लागला नाही. म्हणजे त्यांची दृष्टी गेलेली होती, पण त्यांना कधी मदतीचा हात लागलाच नाही. म्हणजे त्यांची कामं ती स्वतःच करत होते. त्यांचे दीनदुखितांच्या उद्धाराचे कार्य अव्याहत सुरू झाले.
त्याचबरोबर या महायोग्याला आपल्या समकक्ष सामर्थ्यवान कर्मयोग्याचे मार्गदर्शनही करायचे होते. म्हणजे त्यांच्यानंतर आता याच्यावरती कोणाला बसवायचं आहे हेही त्यांना करून घ्यायचं होतं. भगवान श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या प्रेमाचा आस्वाद घेण्यासाठी, लीला रचण्यासाठी स्वतःच गुरुही होतात आणि शिष्यही बनतात. हे बऱ्याच ठिकाणी आपण अनुभवलेलं आहे. आणि अशाचसाठी काही ठिकाणी स्वामी समर्थ महाराज स्वतः गुरुही झाले, तेच शिष्यही बनले. तेजाचे कर्मरूप धारण केले. अशा तऱ्हेने स्वामी मार्गाचा उद्गम तेजातून झाला आहे. दूर कोठे न जाता जे आपल्याला लाभलेलं आहेत म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज हेच परब्रह्म आहेत. कुठेही जाण्याची गरज नाही आहे. सर्व काही तेच आहेत. त्यांच्याच आज्ञेने सगळी कार्य पार पडतात. तुम्ही कुठेही जा, गणेश स्वरूप कोण आहेत? स्वामीच आहेत. शंकर स्वरूप कोण आहेत? स्वामीच आहेत. अहो, ज्यांच्या हातामध्ये अन्नपूर्णा आहेत हे दुसरे तिसरे कोणी नाही आहे. हे एकमुखी दत्त स्वरूप स्वामी समर्थ महाराज आहे. आणि ह्या महायोग्याला आपल्या जनतेमध्ये राहून म्हणजेच भगवंताला सुद्धा, ईश्वरालाही मनुष्य रूपात अवतार घेतल्यानंतर त्याचं स्वतःचं ईश्वरत्व झाकून ठेवावं लागलं आणि माणूसपणाच्या कसोटीवर चरित्र लीला रचणे भाग पडले. म्हणून आज आपण बऱ्याच ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र बखर बऱ्याच ठिकाणी ऐकतो आणि वाचलेही असतील कदाचित बऱ्याच सेवेकऱ्यांनी. प्रपंच धर्माची घडी न मोडता धर्म, अध्यात्म, मानवता ही सगळे मूल्य प्रसारित करण्यासाठी ईश्वराला नामाला, रूपाला, आकारात येऊन सगळ्यांसाठी आदर्श घडवायचा होता. आणि म्हणूनच प्रत्येक वेळेला मनुष्य रूपामध्ये भगवंताने, या परब्रह्माने म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांनी वेळोवेळी अवतार धारण केले.
प्रत्येक अवताराचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे, पण ध्येय मात्र एकच आहे. दीनदुखिताचे दुःख दूर करा, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत जा. हेच स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या प्रकटीकरणानंतर प्रत्येकाला हेच संबोधलं. प्राणीमात्रांवर दया करा, त्यांचेही लाड लढीवार करा. हे प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या वेळेला महाराजांनी तो देहत्याग केला त्यावेळेला त्या महाराजांच्या त्या वाड्यामध्ये वटवृक्षाच्या खाली जिथं स्वामी महाराज होते तिथं अक्षरशः ती जी गुरंढोरे बांधलेली होती ती हंबरडत होती मोठमोठ्याने. ती का हंबरडत होती? कारण त्यांना ह्या परब्रह्माचं स्वरूप माहिती होतं आणि ते आता आपल्यातून निघून जाणार, म्हणून सगळी जी जमलेली मंडळी होती ती तर रडतच होती, पण हे प्राणी मात्र तेही रडत होते. बाजूलाच 33 किलोमीटर अंतरावरती महाराजांचा शिष्य होता की ज्याने महाराजांना बोलवलेलं होतं, महाराज आज आमच्या गावामध्ये कार्यक्रम होणार आहे हो शनिवारी, तुम्ही अवश्य जेवायला या. महाराज म्हटले ठीक आहे, मी शनिवारी येतो. पण महाराजांनी देहत्याग कोणत्या दिवशी केलेला होता? मंगळवारी. महाराजांनी देह ठेवला मंगळवारी आणि ही गोष्ट होती शनिवारची. महाराजांनी एका शिष्याला सांगितलेलं होतं की मी तुझ्याकडे येणार आहेत म्हणून, म्हणजे शिष्याचं आणि त्यांचं बोलणं झालेलं होतं की आमच्याकडे महाराज तुम्ही यायचं आहे. महाराज म्हटले हो ठीक आहे, तू कर ये, मी येतोच. महाराज अगदी त्यांचे जे गुरं ढोरं सगळे सगळे जे काही जे मंगळवारी या वटवृक्षाखाली जी सगळी मंडळी जमा झालेली होती त्या सगळ्या मंडळींना घेऊन महाराज शनिवाराच्या दिवशी तिथं त्यांच्या घरी पोहोचले. एवढा सगळा हे बघून जे शिष्य होते त्यांनाही आनंद झाला, स्वामी साक्षात आले आहेत. महाराजांना पाट मांडण्यात आला, महाराजांना नैवेद्य ठेवण्यात बसले. पण जे रोज तेजस्वी रूप जे दिसत होतं ते त्या दिवशी मात्र नव्हतं. महाराज तिथून अदृश्य झाले.
थोडा वेळाने महाराज पुन्हा तिथं आले आणि आपल्या शिष्याला आशीर्वाद देऊन निघून गेले. घटना घडली, सगळं काही झालं आणि त्याच्यानंतर त्यांना कोणीतरी 2 ते 3 दिवसानंतर सांगण्यात आलं की महाराज आपल्या सगळ्यांना सोडून समाधिस्थ झाले. ते म्हटले, असं कसं शक्य आहे हो? महाराज शनिवारी आमच्याकडे एवढा लोकांचा गळा लोट घेऊन प्राणी मात्रांसकट गुरंढोकरांसकट आमच्या इथं आलेले होते, तुम्ही असं कसं काय म्हणता आहे? सांगणारी व्यक्ती म्हटली, तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतः जाऊन तिथं अनुभव घ्या. त्यावेळेला ते म्हटले, अनुभव काय घेऊ मी, माझी साक्षात आनंद घनमूर्ती माझ्या समोर साक्षात बसलेली होती. केव्हा की जी मंगळवारीच समाधिस्थ झाली आणि ती शनिवारी माझ्या घरी आली. मला अजून काय अनुभव पाहिजे? सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, महाराज आहेत, ते पाठीशी नाही आहे, ते आपल्या बरोबर आहे. त्यांना मनापासून अनुभवण्याचा प्रयत्न करा. प्रपंचात प्रत्येकाला अनुभव हवे असतात, प्रत्येकालाच हवे असतात. प्रत्येकच जण दुःखी आहेत, आर्थिक परिस्थितीने, वेगवेगळ्या समस्येने आहेच. पण ज्या वेळेला दुःखाच्या वेळेला स्वामी महाराजांचे पाय पकडण्याच्या ऐवजी रोज पकडा ना, रोज स्वामीचरणी लीन व्हा, जेणेकरून तुमच्यावरती तशी वेळ येणारच नाही. आणि हे सृष्टीचं कालचक्र आहे, ते कोणासाठीही थांबलेलं नाही आहे. जर तुम्ही दुःख नाही भोगलं तर तुम्हाला सुखाची किंमत राहणार नाही, हे नक्की आहे. तर श्रोते हो, आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.